निवडणुका झाल्या, मतदान झाले, आश्वासनांची खैरात वाटून झाली, पण अजूनही महाराष्ट्राचा मोठा भाग हा पाण्यासाठी तळमळतोय. उष्णतेच्या लाटांमुळे महाराष्ट्र सध्या होरपळतोय. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी नागरिकांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. महाराष्ट्राचा आदिवासी बहुल जिल्हा असलेल्या नंदुरबार येथे महिलांना पाण्यासाठी थेट गुजरात राज्यात जावं लागते. दोन घोट पाण्यासाठी काही किलोमीटरची पायपीट या महिलांच्या नशिबी आली आहे. महाराष्ट्र सरकारच्या कार्यपद्धतीवरती यामुळे मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. नेमकं झालंय काय? महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेवर असलेल्या नंदुरबार जिल्ह्यासह नवापूर तालुक्यात उन्हाची तीव्रता प्रचंड वाढली आहे आणि यामुळे पाण्याची पातळी खालावली आहे. नवापूर शहरातील नगरपालिका हद्दीतील तीन टेंबा या भागात आमलीफळ भागात भीषण पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. या ठिकाणी पालिकेने पाण्याची टाकी बसवली होती, तरीही या भागात नियमित पाणीच येत नाही. मागील 3 महिन्यांपासून पाण्याची समस्या या सगळ्या परिसरात भेडसावतीये. महिलांना जवळच असलेल्या गुजरात राज्यातल्या पाड्यावरनं रोज 2 ते 3 किलोमीटर पायपीट करत घोटभर पाणी आणावं लागतंय.
कि हाँ आम्हान पाया खूप तंगी है, हिन ता आम भटकता फिरता है। आम्हान पाया हटी हिनन ता दौड़ता फिरा पड़े पण हमें नळ देखते हैं, नळ भी नहीं है।
हां हां. नाही नाही, आता आम्ही येतोय सर तिकडे.
आम्हान एकदी अंतर पाय येतो ते भी नहीं है।
आम्ही तिकडे येतोय, मोर्चा घेऊन येतोय सर.
फुगा हने फिर नळ येता है ते ही तो आम्ही गावा सुद्धा पाणी नहीं है फुगे, तो आम्हान खूप तकलीफ है पाणी।
नाही नाही, त्याला नका आणू, पण आम्ही येतोय.
या ठिकाणची पाणी व्यथा थेट प्रशासनाला समजावी यासाठी या भागातील महिला या नगरपालिका आणि तहसील कार्यालयावरती हंडा मोर्चा घेऊन धडकल्या होत्या. गेल्या 3 महिन्यापासून या भागातल्या पाण्याच्या टाकीत थेंबभरही पाणी नसल्यामुळे नळाला पाणीच येत नाही. अशातच महाराष्ट्राच्या रहिवासी असलेल्या या महिलांना शेजारच्या गुजरात राज्यातल्या गावपाड्यावरनं पाणी आणावे लागते.
म्हणजे पाणी येतच नाही का तुमच्याकडे?
हाँ, पानी नहीं ये 3 महीना हो गया, पानी नहीं ये, नल छोड़े ना, टैंकर नहीं ये, 8 दिए गया टैंकर, बिल्कुल हमें पानी नहीं है, हमें गाँव में पानी नहीं मिले।
त्यामुळेच या टंचाईवर प्रशासनाला जाब विचारण्यासाठी महिला नगरपालिकेवर गेल्या होत्या. मात्र तेथे कोणीही उत्तर न दिल्यामुळे त्यांनी आपला मोर्चा तहसील कार्यालयाकडे वळवला. यावेळीस तहसीलदारांनी संबंधित यंत्रणेशी संपर्क करत या भागातील पाणी समस्या दूर करण्याच्या सूचना दिल्या. आता पुढच्या 5 दिवसात जर ही पाणी समस्या दूर झाली नाही तर या महिलांनी अजून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय.
आम्ही नवापूर येथील तीनटेंबा आमलीफळी या ठिकाणी रहिवासी आहोत आणि आमच्याकडे मागील 3 महिन्यापासून पाण्याचा एक थेंबसुद्धा येत नाही आहे. नगरपालिका पाण्याची टाकीची व्यवस्था जी आहे ती त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करत होते, परंतु मागच्या 8 दिवसापासून ते टँकरची व्यवस्था पण बंद झालेली आहे आणि त्यामुळे आम्ही संपूर्ण गावातले लोक या ठिकाणी आलो नगरपालिकेमध्ये. नगरपालिकेमध्ये आले असताना त्या ठिकाणी पाणी पुरवठे सन्माननीय अभियंता साहेब यांना विचारणा केलं असता ते त्या ठिकाणी उपलब्ध नाहीत. त्याचप्रमाणे CO साहेब आहेत, ते देखील रजेवर आहेत 4 तारखेपर्यंत. आणि त्यानंतर आम्ही त्यांना विचारलं की ते इन्चार्जपद कोणाकडे आहे, तर त्यांनी सांगितलं कापडणीस साहेबांकडे. कापडणीस साहेबांना फोन केला, ते नंदुरबारला आहेत. त्यांना सांगितलं, ते बोलले आम्ही पाण्याची व्यवस्था करतो, परंतु त्या ऑफिसमध्ये कोणत्याही प्रकारचा जबाबदारी व्यक्ती नाही. त्यामुळे आम्ही काय केलं, नवापूर येथील तहसीलदार कार्यालयामध्ये आलो. तहसीलदार साहेबांना आम्ही भेटलो. तहसीलदार साहेबांना आमचं मागणी होती ते त्यांना सांगितलं आणि त्यांनी सन्मानपूर्वक आमच्या जी मागणी होती ती मान्य केली आणि त्यांनी सांगितलं की आजच मी ताबडतोब नगरपालिकेला पत्र देतो आणि आजच्याच पाण्याची व्यवस्था आम्ही करायला लावतो. परंतु आमचं असं म्हणणं आहे की पाण्याची टाकी आज येईल, परत 2 दिवसांनी येईल, परंतु हा प्रश्न कायमचा आहे. तर आमची अशी विनंती आहे की आमच्या पाण्याचा जो प्रश्न आहे तो कायमचा यांनी संपवावा. दररोज एक टाईम का होईना पण पाणी सोडण्यात यावं असं आमची विनंती आहे. आणि जर नगरपालिकेने आमची मागणी मान्य नाही केली तर येणाऱ्या 5 दिवसामध्ये आम्ही हंडाभरो आंदोलन करून नवापूर नगरपालिकेचा आम्ही निषेध करणार आहोत.
नंदुरबारमधल्या या भीषण परिस्थितीवर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा आणि Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा.